हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्वजण? तुम्ही बघत आहात Ashu Mayur Vlog channel आणि आज मी पुन्हा एकदा नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्हाला दिसत आहे पत्ता कोबीची भाजी मी बनवलेली आहे. तर हिचे खूप सारे आपल्याला बेनिफिट्स आहेत, जसे की ही आपलं पचन सुधारते, याच्यामध्ये व्हायटमिन सी आहे, के आहे, त्यानंतर फायबर रिच भाजी आहे ही. त्यानंतर हिचे बेनिफिट्स म्हणजे ही त्वचेलासुद्धा खूप मस्त असते. तर बघा, सर्वात अगोदर ना तिला मस्त बारीक चिरून घ्या आणि धुवून घ्या. धुण्यासाठी ना तिला मिठाच्या पाण्यानेच धुवायची, म्हणजे कुठलीही भाजी असो मिठाच्या पाण्यानेच धुवायची, म्हणजे त्याच्यावरचे जे बॅक्टेरिया वगैरे असतात ना सर्व मरून जातात. बघा, अगोदर एक कढई ठेवा, त्यामध्ये तीन ते चार चमचे ऑइल घाला. नंतर त्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे फोडणी देतो, जिरे, मोहरी, लसूण याची फोडणी आपण तिला देऊ. आणि या भाजीसाठी हिरवी मिरची कापून ठेवायची. त्यानंतर टोमॅटो, वाटाणे, बटाटासुद्धा आपण यामध्ये टाकू शकतो, ऑप्शनल आहे. आता यामध्ये मी कढीपत्तासुद्धा ॲड करेल आणि यांना मस्त तळतळू द्यायचं, म्हणजे याचा जो सर्व रस असतो ना तो उतरतो, कुठल्याही अन्नाचा अन्नामध्ये तो उतरत असतो. त्यानंतर मी यामध्ये लसूण ॲड केला. यालासुद्धा लो फ्लेमवर थोडा ब्राऊन कलर येईल तोपर्यंत होऊ द्या. म्हणजे एकदम सोपं आहे, नेहमी आपण जशी फोडणी देतो ना भाजींना तशीच द्यायची. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा ॲड केलेली आहे. बघा, मी आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला आणि धुतलेला बटाटासुद्धा ॲड केला. बटाटासुद्धा लवकर शिजत नसल्यामुळे त्यालासुद्धा वाफेत होऊ द्यावा लागतो, म्हणून याला मी आता पाच मिनिट वाफेत होऊ देईल. आता मी याच्यामध्ये धुतलेले वाटाणेसुद्धा ॲड केले. वाटाण्याला जास्त शिजू द्यायचं काम नाही राहत, शिजून जातं ते लगेच, म्हणजे वाफेत नाही होऊ दिले तरी चालतं. वाटाणेसुद्धा झाले. नंतर मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केला. या सर्वांना एकत्र करून आता मस्त होऊ द्या लो फ्लेमवर.
आता मी याच्यामध्ये धुतलेली पत्ता कोबी ॲड करेल. एकदम सोपी रेसिपी आहे. बऱ्याच जणांना ही भाजी नाही आवडत, पण महत्त्वाचं म्हणजे आवडणं आणि न आवडणं यापेक्षा ती आपल्या हेल्थसाठी किती योग्य आहे, किती म्हणजे किती बेनिफिट्स आहेत तिचे, हे बघायचं आणि म्हणूनच खायचं. तर तुम्ही बघू शकताय, काही नाही, अगदी सोपी आहे. सर्व टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये फक्त बाकी राहिलं मीठ आणि हळद, या दोघंच गोष्टी बाकी आहेत, त्यासुद्धा मी आता टाकते. हळदसुद्धा ॲड केली आणि मीठसुद्धा मी आता त्याच्यामध्ये चवीनुसार ॲड करेल. आणि हे मी टाकलं ना हे, तर हे आहे धन्याचा कूट, तर तो तुम्ही टाका. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, तर तुम्हीसुद्धा चवीनुसारच तुम्हाला किती खारट लागतं, किती अळणं लागतं त्यानुसार मीठ टाका. आणि भाजीला कमी फ्लेमवरच होऊ द्या, गॅसची फ्लेम कमी राहू द्या आणि तिला पाच ते दहा मिनिट वाफेत होऊ द्या, मग रेडी होऊन जाईल भाजी. आणि आता सर्वात शेवट मी त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. ही आपण प्रत्येक भाजीत टाकतो म्हणजे टाकतो, ही काही ऑप्शनल वगैरे नाही राहत, तिला टाकावीच लागते. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. आता मी हिला पाच दहा मिनिट होऊ देईल आणि बघा किती मस्त झालेली आहे आपली पत्ता कोबीची भाजी. तुम्हीसुद्धा ट्राय करूनच बघा एक वेळेस. मी चेक करते की भाजी शिजली की नाही, तर असं चेक करतात तिला. ॲक्च्युली मला चटका लागून गेला जोरात म्हणून. तर बघा आपली रेसिपी कशी दिसते तुम्हाला, एकदम मस्त झालेली ही भाजी. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. बाय.